ते साधूच्या नामाचा महिमा आहे. साधूच्या रूपाचा, साधूच्या भूमीचा, साधूच्या ग्रंथाचा, साधूच्या कृपादृष्टीचा प्रत्येक. ऐका बरं माया हो अर्जुन भाऊ, ज्ञानोबारायाला विचारलं, माऊली, ज्ञानेश्वरी सारखा जगातील ज्ञानाला गवसणी घालणारा ग्रंथ तुम्ही निर्माण केलाय. पहा, जगातील ज्ञानाला गवसणी घालणारा ग्रंथ तुम्ही ज्ञानेश्वरी निर्माण केलाय. कोण्या शाळेत शिकले? काय विचारलं? ज्ञानोबारायाला विचारलं, माऊली, ज्ञानेश्वरी सारखा बलाढ्य ज्ञानाचा ग्रंथ तुम्ही निर्माण केलाय, कोण्या शाळेमध्ये शिकले? कोण्या कॉलेजला गेले होते? कोण्या विद्यापीठामधून पदवी मिळवली? कोण्या संस्थेमध्ये पाठाला बसले होते? असे ज्ञानोबारायाला प्रश्न विचारल्यानंतर ज्ञानोबाराया सांगतात, राजा, शाळेत जायची, कॉलेजला जायची, विद्यापीठात जायची, संस्थेत बसायची काय भाषा करता? आम्हाला भाकर खायची सोय नव्हती. हो ज्ञानोबाराया, भाकर खायची सोय नव्हती हो तुम्हाला. मग जगातील ज्ञानाला गवसणी घालणारा ग्रंथ कसा निर्माण केला? त्यावेळेस सगळं ज्ञानोबाराया प्रामाणिकपणे एका ओवीत सांगतात. तुमच्या आमच्यासारखे माणसं म्हणतात मायामुळंच झालं, मायामुळंच झालं. एखाद्या पोराची सोयरीक होईना गेली, 2-4 वर्ष रखडलं, पुन्हा त्यांना मायामुळं झालं. रे बाबा, तू मोडाय बसला होता, त्यामुळे नाही झालं, तेव्हा माघारी केली म्हणून झाली. आता तू नव्हता वेळ लागू. सामान्य माणसाचं जग नाही. जगातील ज्ञानाला गवसणी घालणारा ग्रंथ ज्ञानोबाराया एका ओवीत प्रामाणिक सांगतात, ज्ञानोबाराया कोणामुळे मिळालं? त्यावेळेस ज्ञानोबाराया म्हणतात, राजा, शाळा विद्यापीठ कॉलेजला गेलो नाहीत आम्ही. हो, पण ज्या वेळेस आम्ही ज्ञानेश्वरी सांगत होतो त्यावेळेस आमच्या दृष्टीसमोर डोंगराएवढाले बलाढ्य विद्वान माणसं बसले होते, डोंगरा एवढाले. आणि त्या डोंगरा एवढ्याला बलाढ्य विद्वान माणसाच्या फक्त कृपादृष्टीमुळं आम्हाला ज्ञानेश्वरी सांगायचं भाग्य मिळालं. तुमची दिठिवियची निवले सासीनले प्रसन्न त्याचे मळे, आणि ते सावली देखोनी लोळे श्रांतू जिमी, याला साधूची कृपादृष्टी म्हणतात.
उपजताची ज्ञानी ये वर्म जाणोनी, उपजताची ज्ञानी ये वर्म जाणोनी, उपजता ज्ञानी हे वर्म जाणोनी, उपजता ज्ञानी हे वर्म जाणोनी. आले लोटांगणी चांगदेव, आले लोटांगणी चांगदेव, आले लोटांगणी चांगदेव, उपजती ज्ञानी हे वर्म जाणोनी, उपजती ज्ञानी हे वर्म जाणोनी.
कुठं मिळालो? अरे बाबा, फक्त आमच्या कृपा दृष्टी झाली म्हणले. हे ज्ञानोबारानं प्रामाणिक सांगितलं. हा साधूच्या कृपा दृष्टीचा महिमा आहे. या तत्वाला स्पर्श करताना साधूच्या संत चरण रजाचा महिमा सांगत असताना हरिबाबा सांगतात, नामदेव महाराजाला जगाचे मालक घराच्या बाहेर बोलवत होते. हो, संत शिरोमणी नामदेव महाराज पंढरपूरकर. आणि घराच्या बाहेर नामदेव महाराज आले की जगाचे मालक सांगायचे, नामदेव या जा या वाळवंटामध्ये पळा आता. हो, कोणाला बाबा बोला की हो तुम्ही तसं कोण बघायला माझ्याकडे? हा, तब्येत बरोबर आहे ना? का चहा सांगायचा का? हा नाही, प्रमाण वया सांगू दे काय होय, सांगितलं पाहिजे. आणि पुढे बसलेले म्हातारे माणसं कीर्तनात प्रमाण ओव्या फक्त परभणी जिल्ह्यातले सांगू शकतात, पुन्हा बाहेर नाही. अरे बाबा, नामदेव महाराजाला जगाचे मालक घराच्या बाहेर बोलवायचे, नावा पळ्या वाळवंटामध्ये राजा. देवा कशाला? अरे पळत घरी नाना. नामदेव महाराज जर वाळवंटात पळू लागले तर जगाचे मालक नामदेव महाराजाच्या मागं पळत होते. नामदेव महाराजाला धरायसाठी नाही, नामदेव महाराजाला पकडायसाठी नाही, त्यांच्यासोबत स्पर्धा करण्यासाठी नाही राजा. पंढरपुरातल्या वाळवंटामध्ये जर नामदेव महाराज पुढे पळाले तर जगाच्या मालकाला नामदेव महाराजाच्या पायाचा ठसा दिसत होता. हो, आणि नामदेव महाराजाच्या पायाचा ठसा जर जगाच्या मालकाला दिसला तर जगाचे मालक नामदेव महाराजाच्या पायाची संत चरण रजाचा महिमा आहे. नामयाचे पाठी चाले केशी राज
देव विचिरज.
चरणीचे. वा शबास, वाजा बाबाच्या नावाने टाळ्या एकदा. असं असं मोकळं चालू द्यायचं. संत चरण रजाचा महिमा, ज्या तत्वाला स्पर्श करताना साधू महात्मे त्या प्रत्येक तत्वाचा महिमा अलौकिक आहे बाबा. साधूच्या भूमीचा आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव आणि दैवताचे नाव सिद्धेश्वर. धन्य देव गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. धन्य ते आरण रत्नाची ती खान, जन्मला निधान सावता तो, तेर गावी आहे भक्तीचा तो रंग.
तेर गावी आहे भक्तीचा तो रंग, तेर गावी आहे भक्तीचा तो रंग. गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, गोरोबा.
वा, तेरा गावे ज्या साधू भूमीमध्ये जन्म घेतात राजा, त्या भूमीचा महिमा अलौकिक आहे. परमेश्वर महाराज, तुम्ही आम्ही ज्या गावात जन्म घेतो तर आपल्या गावाला कोणी भूत ओळखीत नाही. कोण ओळखीत हो? ते आता कमान झाले म्हणून ओळखायले. अरे बाबा, ज्या भूमीत साधू जन्म घेतात, चंद्र सूर्य असेपर्यंत त्या गावाचं नाव अलौकिक राहते. का माहितीये? ती भूमी साधूची असते. प्रत्येक तत्वाचा महिमा अलौकिक आहे. साधू ज्या भूमीत जन्म घेतात त्या भूमीतील वृक्षाचा महिमा सुद्धा अलौकिक सांगितला. बाबा, आपल्या सोन्यातले एकुलते एक मुलगा आहे, घरी 25 एकर शेत आहे, भरपूर प्रॉपर्टी, 9-10 प्लॉट आहेत परभणीमध्ये बांधलेले आहेत, लागत तेवढी प्रॉपर्टी त्या मुलापाशी, त्या मुलाच्या वडिलापाशी. आणि गावात बरोबर शिक्षण नसल्यामुळे त्या मुलाच्या वडिलांना त्या मुलाला शिकायला परभणीला हॉस्टेलला ठेवलं. हो, पहिल्या वर्षी 50,000 रुपये फी आहे, दुसऱ्या वर्षी 60,000 रुपये फी आहे. 10 वर्ष सोन्यामधलं पोरग श्रीमंती असल्यामुळे त्याच्या वडिलांना परभणीला हॉस्टेलला शिकायला ठेवलं. त्या मुलाला 10 वर्षामध्ये 25 लाख रुपये खर्च केला. आबा, 10 वर्षामध्ये त्या मुलाला पैसे भरपूर असल्यामुळे घरी 25 लाख रुपये खर्च केला. आणि 10वी झाल्यानंतर त्या मुलाला मराठी वाचायला लावले राजा. तर ज्या मुलाला 25 लाख रुपये खर्च करून हॉस्टेलला शिकायला ठेवलं होतं, 10 वर्षामध्ये त्या मुलाला मराठी वाचता येत नाही. का बरं? माया हो, ज्या भूमीत साधू जन्म घेतात त्या भूमीतील वृक्षाचा महिमा सांगायलो. बाबा, आम्ही 25 लाख रुपये खर्च केलाय, 10 वर्ष काळजाचा तुकडा आम्ही आमच्या जवळपासून लांब ठेवलाय, आणि 10 वर्षामध्ये त्याला मराठी वाचता येत नसन तर माया हो, त्याला आता जरा हॉस्टेलचं शिक्षण बंद करा. काय करायचं? 10वी झाली त्याची, पास होऊ नापास होऊ, वाचता येऊ न येऊ, एक काम करा, त्या मुलाला गावाकडे घेऊन या. संध्याकाळी 6 वाजता पनवेल गाडी आहे परभणीतून, त्या गाडीला बसायचं आणि संध्याकाळी 6 वाजता पनवेल गाडीला बसलं की प्रवास करत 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 पुण्याला जायचं. हो, ऐकायला ना तुम्ही? पुण्याला जायचं. पुण्यामध्ये गेल्यानंतर त्या PMT गाड्या लागतात नाना पुण्यातून, त्या पुण्यातून PMT गाडीला बसायचं. पुण्यातून PMT गाडीला बसलं की आळंदी नावाचे गाव लागतंय, एक उड्डाण पूल लागतंय, त्या उड्डाण पुलाच्या खालून एक नदी वाहती, तिला इंद्रायणी म्हणतात.
त्या पीएमजे बस स्टँडला उतरायचं, त्या मुलाच्या हाताला धरायचं, त्याला चालत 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 इंद्रायणीच्या घाटावर न्यायचं, आंघोळ करायला लावायची. बाजूच्या दुकानावर गेल्यानंतर एक 100 रुपयाची माळ घ्यायची. 100 रुपयाची माळ घेतल्यानंतर रांगेत लागायचं, बैमानीनं दर्शन घ्यायचं नाही. रांगेत लागून ज्ञानोबाच्या समाधीचं दर्शन घ्यायचं आणि हातातली माळ ज्ञानोबाच्या समाधीवर ठेवायची. समाधीवरली माळ हातात घ्यायची आणि त्या मुलाच्या गळ्यात घालायची. त्या मुलाचे गुरु कोण? ज्ञानोबाराया. आणि बाबा 10 वर्ष राजा तुला 25 लाख रुपये खर्च केलाय आम्ही, 10 वर्ष तुला आम्ही शाळेमध्ये हॉस्टेलला ठेवलंय, पण तुला मराठी वाचता येत नाही. अरे बाजूला ठेवा तुमचं विज्ञान थोडं, बाजूला ठेवा तुमचा पैसा थोडा, संपत्ती बाजूला ठेवा आणि संस्थांची एक 100 रुपयाची ज्ञानेश्वरी त्याला घेऊन द्या आणि त्याला सांगा, राजा ही ज्ञानेश्वरी घे आणि अजान वृक्षाचं झाड आहे ज्ञानोबाराच्या दरबारामध्ये, फक्त त्या ज्ञानोबाराच्या दरबारामध्ये बस. बाबा त्याला मराठीत वाचताय ना 10 वर्षात. ज्ञानोबाराची भाषा प्राकृत आहे, 56 भाषेचा केला असते गौरव, कशी वाचता येईल त्याला? अरे बाबा वाचायचीच नाही ज्ञानेश्वरी. वाचायला कोणी सांगितलं? तुला मराठी वाचता येत नाही ना, ज्ञानेश्वरी वाचायची नाही. अजान वृक्षाच्या झाडाखाली बसायचं आणि ज्ञानेश्वरीचं पहिलं पान उघडायचं, त्याच्यावर पहिला अध्याय दिलेला असणार, ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. इथून फक्त बोट फिरवायला सुरू करायचं, फक्त अंतकरणामध्ये ज्ञानोबाराया समोर दिसले पाहिजे. आज आम्हाला ज्ञानेश्वरी वाचायची नाही तर साक्षात ज्ञानोबाराय आमच्यासोबत बोलत आहेत. प्रत्येक ओवीन बोट फिरवत राहायचं. आणि 1 वर्ष जात राहील, 2 वर्ष जाईन, 3 वर्ष जातील, 4-5 वर्ष मायावर निघून जातील, पण 10 वर्ष गावामध्ये ठेवून हॉस्टेलला 25 लाख रुपये खर्च करून ज्या मुलाला मराठी वाचता येत नव्हतं ना राजा, 4-5 वर्ष ज्ञानोबाराय आणि त्या अजान वृक्षाच्या संगती जर मुलगा राहिला,
ज्ञान होया ज्ञानासी, ज्ञान होया ज्ञानासी,
अज्ञानाला ज्ञान होते बाबा त्यानं. अजान वृक्षाच्या झाडाखाली बसायचं, वाचायचीच नाही ज्ञानेश्वरी. आणि 10 वर्षे हॉस्टेलला शिकून जर तुला मराठी येत नाही तर ज्ञानेश्वरी कशी वाचता येईल? पण अंतकरणामध्ये भाव ठेवायचा आणि
भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी.
भीमसेन जोशी.
वा वा वा. वा वा. भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी. 10 वर्षाच्या मुलाला गावाकडे काय आणणार राजा हॉस्टेलला 25 लाख रुपये खर्च करून ज्या मुलाला मराठी वाचता नाही आली, त्या मुलाने जर अंतकरणापासून ज्ञानोबाराच्या ज्ञानेश्वरीचा 4-5 वर्ष संघ केला. बाबा, ज्या मुलाला 10 वर्षात मराठी वाचता येत नव्हती, 4-5 वर्ष संघ केल्यानंतर तेच मुलगा ज्ञानेश्वरी बंद करून समाजाला सांगायला लागल. हा महिमा कशाचा आहे माहिती आहे? ज्या भूमीमध्ये साधू जन्म घेतात ना राजा, त्या भूमीतील वृक्षाचा महिमा आहे. ज्ञान होय मुडा आते मूर्ख त्या धडा. मग भांडवल पाठ केले का होईल? <laughs> उठाला. ज्ञान होते राजा, हा महिमा साधूच्या भूमीतील वृक्षाचा आहे. हा, तसंच झाले का ते करते कीर्तनात आता बघा ना. प्रत्येक तत्वाचा महिमा अलौकिक आहे साधूच्या. महाराज, आम्हाला एक काम करा गडे, सगळ्या सोपा जे महिमा असेल ते सांगा. अरे म्हणे जाऊ द्या, नादी लागू नका, ग्रंथ पाहू नका, संत पाहू नका, कोणते झाडं पाहू नका, त्याची कृपा पाहू नका आणि पाय पाहू नका. काय करा मग महाराज, सोपा सांगा गडे. म्हणले मग आमचा फायदा झाला पाहिजे. महाराज म्हणले तुम्हाला सोपा महिमा सांगू का? हो महाराज. आता ग्रंथही पाहू नका म्हणले, एक काम करा, फक्त त्यांचा सहवास करा. हो महाराज, साधू महात्म्याचा सहवास जर आम्ही केला तर आमचा फायदा काय होईल हो? संत शिरोमणी नामदेवराय सांगतात, बाबा तुम्ही जर साधू महात्म्याचा सहवास केला, जे अनुपम्य सुख तुम्हाला मिळणार आहे ते जगात कोणालाच मिळणार नाही. अभंगाचं पहिलं चरण.
संत संगतीचे काय सांगू तुका, हो संत संगतीचे
वा वा, टाळ्या वाजवायचा जोरात. बाया झोपायचं काय हो? हा, आंबट व्हायला काय? चहा सांगायचा? हा, का मग भाषा कळ ना तर पोरं मग बोलणं कळेल. कोण्या भाषेत बोललो मी? कसं झालंय तुमचं गाव झालं वड्याच्या अलीकडून, आमचं गाव झालं वड्याच्या पलीकडून. मग काय फरक असेल होय? पंक्ती असतात की पंक्ती जेवायला पंक्तीत का नाही आहेत ना? आता वड्याच्या पलीकडून आमचं गाव आहे परमेश्वर महाराज. आमच्या गावात असे काही माणसं जेवायला बसतात, काही माणसं वाढतात. तुमच्या इकडे कसं आहे? तसंच आहे. आमच्याकडे असे काही माणसं जेवायला बसतात पंक्तीला आणि काही माणसं वाढा येतात. कसं आहे तुमच्या इकडे? असं आहे का? मग समजा माणसं जेवायला बसले, तुमच्याकडे अगोदर मीठ वाढतात का भाजी? मीठ वाढतात का भाजी? हा, मीठ वाढतात. आमच्याकडे पत्रवाळी नाही, सगळं सारखंच आहे रे. बघा येडी म्हणाली. अरे बाबा, ज्या भूमी साधू जन्म घेतात त्या प्रत्येक तत्वाचा महिमा अलौकिक आहे. महाराज, ओट्यावरल्या गोष्टी सांगू नका, कदरून गेलो तर आम्ही ऐकून ऐकून. कोणी आलं की ओट्यावरल्या सांगायला गोष्टी, अनुभव सांगा. नामदेव महाराज म्हणे, राजा मी तुम्हाला माझा अनुभव सांगतो. माझ्या आयुष्यात मी एका साधूच्या संगतीमध्ये गेलो आणि त्या साधूच्या संगतीमध्ये एवढं अनुपम सुख मिळालं मला, ते मला शब्दात सांगता येईना. काय सांगू सुख? कोणाचा संघ घडला नामदेव महाराज तुम्हाला? ऐका माया हो. विश्वमाऊली ज्ञानोबाराच्या सर्व ग्रंथाचं लिखाण पूर्ण झालं. विनायक बाबा, पूर्ण ग्रंथाचं लिखाण ज्ञानोबाराचं पूर्ण झालं. आणि ज्ञानोबाराय ठरवतात, आता आपलं काम पूर्ण झालं गड्या, आपण तीर्थयात्रा केली पाहिजे.
माणसाचे काम पूर्ण झाले की माणसं देवदेव करतात. ज्ञानोबाराय म्हणले, आता काम जे काम करण्यासाठी आपण आलो होतो ते आपलं काम पूर्ण झालंय, आता आपण देवदेव केला पाहिजे. चला गड्या आपण तीर्थयात्रेला जाऊ. ऐका बरं माया हो, आळंदीतून ज्ञानोबाराय तीर्थयात्रेला निघतात, चालत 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 पुण्यात जातात. ज्ञानोबाराय पुण्यात गेले की ज्ञानोबाराय पुन्हा चालत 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 सासवडला जातात. तिथून चालत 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 जेजुरीला जातात. ज्ञानोबाराय जेजुरीला गेले की ज्ञानोबाराय खंडोबारायाचं दर्शन घेतात. हो, खंडोबारायाचं. पुढे वाल्याला गेले की वाल्मिक ऋषींचं दर्शन घेतात ज्ञानोबाराय. आणि असा प्रवास करत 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 पंढरपुरात जातात. ज्ञानोबाराय बाबा पंढरपुरात गेले की ज्ञानोबारायाला पहिली भेट होती संत शिरोमणी नामदेव महाराज पंढरपूर. परमानंद चला बरं. आओ. ज्ञानोबाराय पंढरपुरात गेले की ज्ञानोबारायाला पहिली भेट होती संत शिरोमणी नामदेव महाराज पंढरपूरकर. नामयाचे भेटी ज्ञानदेव आले आणि लोटांगण घातले नामदेव, लोटांगण घातले. हाताला धरलं ज्ञानोबारायाच्या, माऊली चला आमच्या घरी पाहुणचार करायला. ज्ञानोबाराच्या हाताला धरून घरी पाहुणचार करायला नेलं. पण पाहुणचार करत असताना ज्ञानोबाराच्या मनामध्ये एक भाव निर्माण झाला, अरे बाबा आपण तर तीर्थयात्रेला निघालो होतो, पण आपल्यासोबत जर तीर्थयात्रेला नामदेव महाराज आले तर तीर्थयात्रा करायला खूप आनंद येईल. रोज सकाळी नामदेव महाराजांचा काकडा ऐकायला भेटेल, रोज सायंकाळी नामदेव महाराजाची धूपारती ऐकायला मिळेल, रोज संध्याकाळी नामदेव महाराजाचं नवीन नवीन अभंग कीर्तन ऐकायला मिळेल आणि दिवसभर चालायला भेटेल. काय आनंद येईल. ज्ञानोबाराय हात जोडतात आणि म्हणतात, नामदेवराया आमच्या मनामध्ये एक भाव आहे तुमच्याविषयी, सांगा की माऊली आमच्यासोबत तीर्थयात्रेला येतात का हो तुम्ही? नामदेव महाराज खाली मान घालतात, हात जोडतात आणि सांगतात, माऊली हे पंढरपूर सोडून, ही चंद्रभागा सोडून, हे वाळवंट सोडून आणि विटेवर उभा असलेल्या पांडुरंगाला सोडून आमचं मन कुठंच लागत नाही. हो हो, आम्हाला कुठंच करमत नाही माऊली, आमची यायची इच्छा नाही हो. ज्ञानोबाराय नाराज होता. ज्ञानोबाराय परत परत आग्रह करतात, नामदेवराय चला ना आमच्यासोबत तीर्थयात्रेला. आवाज द्या थोडा, चला की आमच्यासोबत. माऊलीला सांगितलं, माऊली आमचं मन लागत नाही, नको यायचं नाही. ज्ञानोबाराय विचार करतात, व्यवहार सांगतोय, नोकर जर ऐकत नाही गेलं कोणाचं तर कोणापाशी गेलं पाहिजे? मालकाजवळ गेलं पाहिजे. आता नामदेवरायाला किती सांगितलं तरी नामदेवराय काय ऐकणार नाहीत गड्या, आता मालकापाशी गेलं पाहिजे. ज्ञानोबाराय देवाजवळ जातात, देवा अवे नामदेव महाराज आम्हाला तीर्थयात्रेला सोबत न्यायची इच्छा आहे हो, तुम्ही सांगा ना जरा त्यांना समजून. माया हो, देवाला एवढा आनंद झाला, माझ्या नामाला ज्ञानोबाराय संगती मागतात. आवाज दिला, ए नामा मंदिराकडे मंदिराकडे म्हणते.
काय देवा? अरे बाबा, ज्ञानोबारासारखे संत, ज्ञानोबारासारखे साधू, ज्ञानोबारासारखा महात्मा जर तुला संगतीची इच्छा करीत असेल तर नकार देतोयस? माहिती तुला ज्ञानोबाराया कोण आहे? नाही देवा. प्रत्यक्ष परब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर आणि करीत असे आदर संगतीचा. अरे परब्रह्माचं स्वरूप आहे ज्ञानोबाराय आहे, हे तुला इच्छा करताय नकार देतोय? देव हसू लागले. हसोनी पंढरीनाथ पाहे नाम्याकडे, म्हणे नवल केवढे भाग्य तुझे. हसू लागले देव. नामा, मला तो नवल वाटायले आणि तुझं भाग्यही वाटायले. त्याच्या जीवनामध्ये नामा भाग्य उदयाला ते राजा, त्याला ज्ञानोबाराची संगत घडती. ऐसे जेणे भाग्य सर्वस्व साधावे, तरीच जन्मावे विष्णुदास. गेलं पाहिजे. देवा, कोण आहेत ज्ञानोबाराया? देवानं हात जोडले, सांगितलं, नामा, ज्ञानोबारासारखे मोठे संत मी कधी पाहिले नाही. ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्त पेठा, ज्ञानदान घडे श्रेष्ठा, वैकुंठ वाटा संत गेले. हा अधिकार ज्ञानोबारायांचा. नामा, गेलं पाहिजे. देवा, खरंच जाऊ? अरे नामा, खरंच गेलं पाहिजे. देवा, निघालो बरं, निघालो. माय हो, नामदेव महाराज घरी येतात, स्वतःची फडशी बांधतात, कपडे बांधतात, सोबत शिदोरी घेतात, डोक्यावरती गाठोडं घेतात आणि देवाच्या मंदिरात येतात, देवाचं दर्शन घेतात. देवा, निघालो बरं आम्ही. नामा, खरंच चाललास? हो देवा, निघालो. अरे नामा, तुला येडे म्हणलो होतो राजा मी, तू खरंच? देवा, आम्ही निघालो आता. अरे नामा, तुझ्या काकड्याशिवाय आम्हाला उठायची सवय नाही, तुझ्या नैवेद्याशिवाय आम्हाला जेवायची सवय नाही, तुझ्या शेजारतीशिवाय आम्हाला झोपायची सवय नाही, एवढी सवय लावून दिली. आणि तीर्थयात्रेला जाणार म्हणजे आम्हाला खाऊ कोण घालीन, उठीन कोण, झोपीन कोण, चिंताच आहे. नामदेवानं सांगितलं, देवा, तुम्ही तुमचं बघून घ्या, आम्ही निघालो आता. नामदेव महाराज मंदिराच्या बाहेर जाणार, जगाचे मालक विटेवर खाली उतरतात. नामदेव महाराजाला मिठी मारतात, नामा जाय बरं, ज्ञानोबारासारख्या साधूचा सहवास भेटायला आहे, भाग्यवान माणूस आहे. हो हो. नामदेव महाराज मंदिराच्या बाहेर जाणार माया हो, आणि ज्ञानोबारायाही मंदिराच्या बाहेर जाणार. तेवढ्या जगाचे मालक विटेवरला खाली उतरतात, ज्ञानोबाराचा हात धरतात आणि ज्ञानोबाराला मंदिराच्या मागं आणतात. ऐकायसारखे बरं. जगाचे मालक ज्ञानोबाराचा हात धरतात आणि ज्ञानोबाराला मंदिराच्या मागं आणतात आणि जगाचे मालक ज्ञानोबारासमोर ढसा ढसा रडायला लागतात. हो, देव रडू लागले. देवा, तुम्ही रडायले? ज्ञानोबाराया, आमचे नामदेवराय तुमच्या सोबत पाठवायला बरं, पण ते कुठे फिरलेला नाही.
काय मार्केट, भाजी मंडई, कपड्या त्याला काही माहित नाही बरं महाराज. ज्ञानोबाराया तुमच्यासोबत पाठवायलो, पण सोबत घेऊन जा, सोबत आणून सोडा. तुम्ही जर हात सोडा नामदेव महाराजाचा आणि माझा नामा जर कुठे हरपला ना माऊली, पण आमचा जीव लागायचा. याला प्रेम म्हणतात. अरे बाबा, जगाचे मालक नामदेवासाठी रडत होते.
आरुष साबळे नामे माझे वेडे, आरुष साबळे नामे माझे वेडे, मार्गी मागे पुढे, मार्गी मागे पुढे. आ.